हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर हे पहा, आज आहे रविवार. तर रविवारचं चाललो होतो आम्ही बाहेर थोडं. पण बाहेर जाताना कधी आपल्याला घरातले प्रत्येक गोष्ट चेक करावी लागते. कुठे सिलेंडर चालू राहिला नाही ना, किंवा आपण एखाद्या वेळेस खिडकी चालू ठेवली नाही ना, गॅस कुठे चालू आहे का, नळ कुठे चालू आहे का, दारं कुठे उघडी आहेत का, हे प्रत्येकाला आपल्याला बाहेर जाताना सवय असते. कारण उशीर होतो येतो सर, मग सगळं चालू राहिलं की बघून जावं लागतं. तर माझं पण तसंच असतं, बाहेर जाताना मुलं काय काय चालू ठेवून जातात नळ वगैरे, मग ते बघावं लागतं प्रत्येक गोष्ट. आणि मग इथे आलो आम्ही खाली पार्किंगला. आणि चला मग तुम्ही पण चला, चालू आहे आम्ही तुळशीबागेत. तर तुळशीबागेतील छोटे छोटे क्लिप घेतलेत मी, जास्त काही व्हिडिओ केला नाही तिथे. हे चालू होतं आम्ही. ही आहे आमच्या इथली भाजी मंडई. तर ते आता बंद असते, संध्याकाळची चालू असते, कारण दिवसभर उन्हाचं एवढा कोण बसणार ना. मग संध्याकाळी 4 वाजता वाजतात, 4 ते 5 वाजता त्याच्या पुढं. अशी भाजी मंडई आहे आमच्या इथली. हे पहा, मस्त असं मंदिर वगैरे आहे. जाता छोटे छोटे क्लिप काढल्या होत्या, कारण ऊन पण होतं. आम्हाला जायलाच घरातून 11 वाजले होते. हे आहे हायवे. हां. आणि तुम्हाला मी दाखवणार आहे एक जी मला ना खूप आवडली, आणि जिथं आम्ही स्वामींच्या मठामध्ये पण गेलो होतो बुधवार पेठेमध्ये, पण तिथे व्हिडिओ देत नाहीत करून, त्यामुळं गेले नाही. पण तिथं मी ते जे हार घेतलं ना, ते एक वेणी मस्त दिसली होती.
हा राहिला हायवे यायला वडगाव.
तेव्हा काकांना म्हटले, काका व्हिडिओ करू का हो एखादा? ते म्हटलं कर की. मग ते केला होता, मस्त वाटते तिथं ते काका जे हार वेणी काय विणतात ते. आणि हे आहे वडगावचं ब्रिज. तर तिथून आलो आम्ही पुढे. मस्त छान वाटतं ते वडगावच्या ब्रिजला. सगळीकडे हिरवळ हिरवळ ही झाडी आहे ना, त्यामुळे खूप असं गारवा वाटतं रोडला, असं काही ऊन वगैरे वाटत नाही. कडाक्याचं ऊन म्हणजे चालत्या गाडीवरती मस्त वारा असं झुलझुल वाहत असतोय जिथे झाडे आहे तिथून. आणि मग इकडून आम्ही आलो हे दत्तवाडी, दत्तवाडीतून आतमध्ये जी खाली, आणि हे आहे बुधवार पेठ. तिथे सगळंच म्हणजे आपलं पूजेचे साहित्य वगैरे भेटतं. ते हे पहा, मस्त असे सुंदर मला ते वाटलं, लय भारी वाटत होतं ते.
किती छान असे कपडे लावले.
आणि दर्शन वगैरे केलं आम्ही, जे आम्हाला धूप वगैरे हवं होतं ते घेतलं. आणि ही आहे आपली तुळशीबागेत जायचा रस्ता, बाहेरच्या साईडचा.
बॅग.
आता इथून आतमध्ये गेलो की तुळशीबाग ही इथून लागलीच सगळं. इथे ह्या असं लाईनीला सगळी फुलंवाले बसतात आणि ह्या लाईनीच्या इकडं आतमध्ये गेलं की सगळेच कपड्याची जे हवे ती दुकानं आतमध्ये आहेत. आणि तिथून मग आम्ही आतमध्ये आल्यानंतर इथे घेतले बाप्पांचं दर्शन. हे आहे तुळशीबागेतील मानाचे चौथा गणपती आहे पुण्यातील. तर तिथे आम्ही दर्शन घेतलं.
सुंदर वाटतं ती मूर्ती अशी ओपन असते. कोणत्याही मंदिरातली मूर्ती आतमध्ये असली ना की तिला लॉक वगैरे केलं जातं. मग हे भारी वाटतं की आतमध्ये न जाता बाहेरच्या बाहेर जायचं, चप्पल काढायचं, दर्शन घ्यायचं, यायचं.
ताट सोड माझ्याकडं.
पहिलं तिथे ते आता जे लावले ना ते पण नव्हतं, ते डायरेक्ट जायचं, डोकं टेकायचं बाप्पांच्या पायावरती आणि यायचं.
तू कर. हां,
एवढं सुंदर वाटायचं ना. आणि तिथून आलो घरी आणि होती कार्तिकी एकादशी. शिवांचा जन्मदिवस कार्तिकी एकादशीला झाला होता. फक्त आम्ही त्याचा औक्षण करतो त्या दिवशी, कारण देवाच्या दयेने तो एकादशीच्या दिवशी जन्माला आला होता. मग आम्ही असं छोटंसं त्याला औक्षण वगैरे करतो.
थांब नीट पुश करू नको. हां, फिरव.
पण त्यांनी काय केलं माहिती का, आम्ही इथं त्याला औक्षण वगैरे दोघींनी केलं, ओवाळलं संध्याकाळी.
हां,
आणि तर काय म्हणे, पप्पा त्याच्या संध्याकाळी कामावरती गेले, तर त्याचं काय म्हणणं होतं, मला केकच हवा आहे, मला केकच हवा आहे.
मोकळं पकड. बघितलं, चमचा नीट पकड जरा.
मग असं केक नाही आम्ही त्या दिवशी आणि त्याचं तारीख असेल त्या दिवशीच आणतो.
माझ्या तू शिक जरा तू पकडायला. मग तेच की, चमचा जरा नीट पकडायला शिक की.
आणि छोटासा आपलं त्याच्यापुरता आणतो खायला वगैरे.
उगाच आपली हळू हळू करते.
पण त्या दिवशी काय झालं, पप्पांना ते पेस्ट्री वगैरे काही भेटली नाही रात्री येताना. मग येता येता पप्पा त्याचे केक घेऊन आले.
ठेव आता ते कपडे दे शिवराना.
तर म्हटलं चला जाऊ दे. तर त्याचंही म्हणणं होतं मला केक हवा आहे. मग पप्पांनी त्याच्या येताना केक आणलं. हे इथं त्याचं औक्षण करून घेतलं. आणि त्याचं झालं, दीदीने आणलं होतं येताना गिफ्ट त्याच्यासाठी. त्यांनी सांगितलं होतं, दीदीने विचारलं, दीदी म्हटली काय घेऊ तुला, तर कपडे.
घे पिघे त्याची,
मग दीदीने त्याच्यासाठी हे कपडे घेतले होते.
तू घे दीदीची.
तर त्यांनी तिला कपडे सांगितले, मला पण कपडे.
दीदीची पिघे.
आणि पप्पांना काय सांगितलं, कॅडबरी आणि केक हवंय हे पप्पांना सांगितलं.
गोलू, ऐ दीदीने कपडे दिले ना, दीदीची पिघे.
म्हणजे त्याला तेवढंही कळतं पप्पांशी काय मागायचं, ह्यांच्याशी काय मागायचं.
Thank you म्हण. मग आता दीदीच्या पाया कोण पडणार?
पप्पांनी म्हटलं कॅडबरी आणि केक हवा, आणि आम्हाला सांगितलं दोघींना कपडे हवे.
उतरा खाली.
आता झालं दीदीकडून कपडे घेतले, दीदीच्या पाया नव्हता पडला तो, त्यामुळे दीदीच्या पाया पडून घेतला. हे असं चालतं त्यांचं सारखं सारखं दोघांचं. आणि आता चाललं खेळायला. आणि हे असं आमचं फोटो काढ, मम्मी एक व्हिडिओ काढ, छोटासा चालला होता.
चिमणी गोलूची काही.
स्वतःने काही नवीन घातलं की दीदीला पण माझ्या घाल, हे इथपर्यंत चालतं.
Happy birthday to you, happy birthday Golu, happy birthday Golu.
आणि हे पप्पा त्याचे रात्री आले होते 11:30ला, आणि त्यांना येताना केक आणला. आणि त्यांनी सांगितलं होतं पप्पा मला केक हवा. मग म्हटलं pastry नाही भेटली मग काय करणार, आणलं चला म्हणतात छोटंसं केक त्याच्यासाठी.
Golu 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 Golu, Kartiki एकादशीला आमचा गोलू जन्मला है ना गोलू?
त्याचाही आनंद म्हणतात मावेना झाला, पप्पांनी केक आणला म्हटल्यावरती. असं हे गोलूचा आम्ही छोटंसं वाढदिवस नाही करत त्या दिवशी, फक्त एकादशीला तो कार्तिकी एकादशीला जन्मला होता म्हणून ते औषण वगैरे त्याला करतो आम्ही.
बरोबर त्या दिवशी कार्तिकी एकादशी होती.
हे असं झालं की त्याला केक हवा होता, खायचं होतं, झालं त्याच्या मनासारखं हो ना.
तुमच्या हाताला लागला पप्पा.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. हा नंतर व्हिडिओ मी जॉईन केला, त्यामुळे नंतर झाला. मग.
कॅन्डल पकडली.
दर्शन घेतलं.
Star falls into the sky, and summer was a lie, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfect. Is it really the end? Just like a stranger, so far away from me. You said you were.